हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
भगवान शुकदेवजींची पाद्यपूजा केली. जणू भगवान श्रीकृष्ण परमात्म्यासारखेच शुकाचार्य दिसतात. श्रीमद भागवतामध्ये दोन व्यक्ती, बरं का महिला मंडळ, दोन व्यक्ती भगवान कृष्ण परमात्म्यासारख्या दिसायच्या. एक भगवान पूज्यपाद श्री शुकाचार्य आणि दुसरे उद्धवजी महाराज. दोघ जण भगवान कृष्ण परमात्म्यासारखे सेम टू सेम दिसायचे. मेघ श्याम ज्यांचा वर्ण आहे, कुरळे कुरळे केस आहेत, अजान बाहू आहे, दिगंबर अवस्था आहे, अवधूत स्थिती, ज्यांचे अजान बाहू आहेत, गुडघ्यापर्यंत हात ज्याचे आहेत. आपले हात लांबवले तर गुडघ्यापर्यंत लागतेत का अण्णा? <laughs> आपले हात गुडघ्यापर्यंत लागतेत? इथं बसलेल्या पैकी तुमच्या हात गुडघ्याच्या खाली जातेत का? भगवान पूज्यपाद श्री शुकाचार्य अजान बाहू आहेत, गुडघ्यापर्यंत ज्याचे हात आहेत, अत्यंत सुंदर तेजपुंज ज्यांची कांती, असे शुकाचार्य ज्यावेळी आगमन झालं, राजाने पाद्यपूजा केली, उच्चासन दिलं बसण्यासाठी, नमस्कार केला आणि सांगितलं, महाराज माझ्या जीवनामध्ये साधूची निंदा घडली गड्या या देहाने, मी खूप पापी आहे. एवढा आनंद झाला पूज्यपाद श्री शुकाचार्यांना. राजा तू अगोदर तुझं पाप प्रगट केलंस ना, याचा मला आनंद झाला. आज हल्ली पाहिलं तर लोक पाप केलेलं सांगत नाहीत, पाप केलेलं नाही सांगत लोक. पहा तुम्ही सप्ताहामध्ये, आता मी रोज ऐकते बरं का, तिथं अण्णाच्या घरी येत नाही, इथलं सगळं ऐकू येतं आम्हाला. तिथं वर्गणीदाराची नावं अमुक अमुक 101 रुपये देतो तर आपण 101 रुपये, पण लोकांची भावना अशी असते पहिल्या दिवशीपासून 100, शेवटच्या दिवशीपर्यंत 100 वेळेस आपलं नाव आलं पाहिजे. हे पुण्य तुमच्या खात्यावर जमाच होत नाही. मायबाप दान दिलेलं कधी सांगायचं नसतं, ह्या हाताने दिलेलं ह्या हाताला सुद्धा कळू नये. एकदा महाभारतामध्ये कर्ण दाढी करत होता, कर्ण दाढी करत होता आणि एक शेतकरी याचना करण्यासाठी आला. महाराज अडचणीत हो, पोरीचं लग्न करायचंय, अहो काहीतरी दान द्या. गड्याच्या डाव्या बाजूला सोन्याची वाटी होती बरं का अण्णा, डाव्या बाजूला सोन्याची वाटी होती. जशी डाव्या हाताने घेतली तशीच त्या व्यक्तीला देऊन टाकली. त्यावेळी नाव्यानं सांगितलं, नावी कळतो ना तुम्हाला माहिती, नावी कोणाला म्हणतात? जो आईपेक्षा सुद्धा प्रेमाने तोंडावून जास्त वेळ हात फिरवत असतो तो.
<laughs> नाव्याने सांगितलं, महाराज अहो दान देत असताना उजव्या हाताने द्यायचं असतं, ते डाव्या हाताने नसतं द्यायचं. त्यावेळी कर्णाचं उत्तर होतं, डाव्या हातातली सोन्याची वाटी उजव्या हातात घेऊन दान देईपर्यंत जर माझा प्राणच निघून गेला तर दान द्यायचं राहून जाईल. कसं दान द्यावं मायबाप, ह्या हाताचं ह्या हाताला सुद्धा कळू नये. आज लोक दान दिलेलं सांगतात पा. काही काही ठिकाणी आम्ही मंदिरामध्ये जातो, देणगीदारांची नावं असं मोठं बोर्ड लावलेलं असतं. लोक कोणाचे मुंडके मोडून किती कमवले, लोकांचे किती काटे काढले तुम्ही जीवनामध्ये, हे कोणी बोर्ड लावून लिहितं का? पाप सांगत नाहीत लोक, पण पुण्याचा मात्र उदो उदो व्हावंसं वाटतो. राजाने स्वतःचं प्रथम पाप प्रगट केलं, मी खूप पापी गड्या. राजा पापी नाहीस, पुण्यवान आहेस. या शरीराने साधूची निंदा घडली. अरे नाही राजा, अरे एवढे साधू ऋषी मुनी संत स्वतःहून तुला दर्शन देण्यासाठी आले, राजा तू पापी कसा असेल? अरे जीवनामध्ये एका साधूची आणि एका संताची जर भेट घडावी असं वाटत असेल तर अनेक जन्माचं पुण्य लागतं, शुद्ध पुण्य लागतं. त्यावेळी एका साधूची एका क्षणाची भेट होते. पण एवढे मोठे साधू ऋषी मुनी, अरे ज्यांचं दर्शन उभ्या आयुष्यामध्ये कोणाला होत नाही, हे सगळे साधू संत स्वतःहून आपण होऊन तुला दर्शन देण्यासाठी आले. राजा तुझं पाप कसं असेल रे, याला पाप कसं म्हणता येईल? नाही महाराज, मी खूप पापी आहे. बरं ठीक आहे राजा. राजा अरे हजारो साधू मुनी ऋषी जपी तपी संन्यासी आपण होऊन तुला दर्शन देता येत. तुझं पाप जर एवढं भाग्यवान असेल तर तुझं पुण्य किती भाग्यवान असेल. पापाचा जर हा परिणाम आहे तर तुझं पुण्य किती परिणामकारक असेल. पाप प्रगट केलं आणि दोन प्रश्न विचारले. माणसाने सदा सर्वदा काय करावं आणि मृत्यू समीप आल्यावरती काय करावं. राजा, माणसाने सदा सर्वदा करण्याजोगती बाब एकच आहे बाबा, ते म्हणजे भगवत भजन करावं. आणि त्याच्यासाठीच हा प्रश्न नाही बरं का राजासाठी, भागवत आहे तुमच्या माझ्यासाठी. तो एकटा राजा परीक्षिती नव्हता, आम्ही सर्वजण राजा परीक्षितीच आहोत मायबाप. त्याचं मरण 7 दिवसावरती आलेलं होतं. आमच्यासाठी सुद्धा 8वा दिवस उरलेला नाही. मी वाराची नावं सांगते, तुम्ही बोटावर मोजायची. रविवार हा मोजा, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. किती झाले?
आता पुन्हा रविवार आणू नका त्याच्यात. वार किती आहेत? त्याच्यासाठी 7 दिवसाची योजना होती. आमच्यासाठी 8वा दिवस आम्ही परीक्षेत आहोत. त्याला शाप होता, 7 दिवसामध्ये तक्षक सर्प तुला दंश करेल माईबाप. त्याला तक्षक सर्प दंश करणार होता, आम्हाला कालरूपी तक्षक तरी दंशच करणारे. त्याच्याकडे 7 दिवस होते किमान. आमच्या आयुष्याचा पडदा कधी पडेल सांगता येते बाबा? निदान तो म्हणू शकत होता 7 दिवसाच्या अगोदर एक क्षण सुद्धा मी मरणार नाही.
तू लाख इबादत कर ले, तू लाख इबादत कर ले, तू लाख करे रखवाली, अरे उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली।
वा वा.
अरे उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली। जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली। अरे उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली। पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली। आ ओ, तू लाख इबादत कर ले, तू लाख इबादत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली। उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली। धन की पूजा करने वाले, धन की पूजा करने वाले, अपनी तिजोरी भरने वाले, धनवानों को दे के सलाम, तू लाख इबादत कर ले। तू लाख इबादत कर ले, तू लाख करे रखवाली, तू लाख इबादत कर ले, तू लाख करे रखवाली, हो जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली।
उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
वा वा, एकदा जोरदार टाळी वाजवा गड्या. काही आवडलं तर टाळ्या वाजवी जा. मी सांगितलं तुम्हाला, मी सांगून सांगून दमले, हा, पण तुम्ही टाळ्या वाजवून नाही दमले. काही आवडलं तर टाळी वाजवत जा, काही वाक्य आवडलं तर टाळी वाजवत जा. आता यांची संख्या कमी आहे, तुमची संख्या जास्त आहे, निदान तुम्ही तरी वाजवीत जा. तुम्ही शाळा शिकले ना, पण शाळेत गेलता का? तुम्ही शिकलेले केल्यात का बिना शिकलेले केले? हा, रमेश काका सांगतेत लग्न होताना सांगितलं होतं पोरगी शिकलेलीच आहे, पण नंतर ती अडाणीच निघली. हा, गावातली सासरवाडी ना काकांची. <laughs> म्हणजे सगळ्यांचं सांगतेत ते. आम्ही सगळ्यांनी विचाराने केलं त्या म्हणे शिकलेल्या म्हणून आम्हाला दिल्या, पण नंतर त्या बिना शिकलेल्याच निघल्या. आता गाव जरी मोठं असल्यावर काय पत्ता आहे कोण शिकलेलं आणि कोण नाही शिकलेलं, काय कळतं का? छोट्या गावामध्ये मेळ लागतो. तुमच्या गावाची लोकसंख्या खूप आहे. काल आम्ही बाबांच्या घरी संध्याकाळी जेवणासाठी गेलतो. काय त्यांचं नाव काका? तात्यांच्या घरी. तात्यांनी सांगितलं, ताई आपलं गाव खूप मोठं आहे, ज्यावेळेस पंक्ती बसतात ना म्हणे त्यावेळी 500 लोक जेवायला असतात. म्हणजे मला काय म्हणायचं हे तुम्हाला, जेवताना किती असतात? हा, आणि नंतरचे सारे शून्य पुसले जातात. आता पहा तुम्ही कथेला एवढे, आज तरी संख्या वाढली थोडीशी पाठीमागची. <laughs> गोपाल कृष्ण भगवान की
जय.
मायबाप राजा परीक्षित ठामपणे सांगू शकत होता गड्या, 7 दिवसाच्या आधी एक तास सुद्धा मी मरू शकत नाही, 7 दिवसाच्या आधी एक क्षण सुद्धा मरू शकत नाही. पण आपल्या आयुष्याचा पडदा कधी पडेल काही सांगता येतं का? आता इथं घरी जाईपर्यंत, घरी गेल्यानंतर कोणाचं काय होईल, कोण कधी गचकल, काय सांगता येतं का? कोण अमृत पिऊन आलं मायबाप? पूर्ण कथा होईपर्यंत तुमचं काय होतं, इथं बसलेल्यापैकी आमचं काय होतं, काय सांगता येतं? ज्याच्या जीवनामध्ये मायबाप ज्याचा जन्म झाला त्याचा मृत्यू निश्चित आहे गड्या, ज्याचं बारसं झालं त्याचं तेरसं निश्चित आहे, जो खाटेवरती आलाय त्याला तिरडीवरती नक्कीच जायचंय. उपजल्या पिंडा ते मरण सांगती, येथे नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती. मरायचं प्रत्येकाला मायबाप, जन्माला आलाय तो ना प्रत्येकाला मरण निश्चित आहे. इथं कोणीच अमृत पिऊन नाही आलं. कोणी म्हणेल ताई आम्ही ब्रह्मदेवाचा वशिला लावू, अरे तो पुनरावृत्तीची आमापाशी गजा आला, त्याला सुद्धा मारावं लागतंय, पुन्हा जन्माला यावं लागतंय. इथे भगवान परमात्म्याला सुद्धा अवतार घेऊन संपवावे लागले, कारण मृत्यू लोकाचा नियम आहे इथं. म्हणून तुम्ही किती श्रीमंत असाल ना, तुम्हाला वाटतं ना आम्ही आमके डॉक्टर धरून तमके डॉक्टर धरू, मायबाप स्वतः स्पेशालिस्ट काही डॉक्टर असतात त्यांना हार्ट अटॅक येतो, इंजेक्शन ते औषध इंजेक्शन मध्येच राहतं, भरलेलं औषध इंजेक्शन मध्ये राहतं, आणि टोचायचं की झटका येऊन डॉक्टरच मरतो. परमेश्वराच्या हातीकडे.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.